Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ठाकरे बंधू एकत्र येत असताना आता काँग्रेसने स्वबळावर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी याबाबतची घोषणा केली आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad यांनी आपण स्वबळावर लढायला हवं अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर आता चेन्निथला यांनी निर्णय माध्यमांशी बोलताना घोषित केलाय. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले होते. त्यानंतर अनेक कार्यक्रमांना ठाकरे बंधू एकत्र आल्याचं दिसलं. मतदार याद्यांमधील घोळाचा विषय मविआसोबत raj Thackeray यांनी देखील लावून धरला होता. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र बीएमसीची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. अद्याप ठाकरे बंधूंकडून राजकीय युतीची अधिकृत घोषणा केली नसली तरी ठाकरे बंधू एकत्र लढण्याचं जवळजवळ आता स्पष्ट झालंय. दुसरीकडे काँग्रेसकडून सातत्याने सांगण्यात येत होतं की मविआमध्ये तिसरा भिडू नकोय. त्याचबरोबर मनसे आणि काँग्रेसची भूमिका वेगळी असल्याने काँग्रेसचे नेते राज ठाकरेंपासून अंतर राखून असल्याचं दिसून आलं. त्यामुळे येणाऱ्या बीएमसीच्या निवडणुकीत मविआ एकत्र लढणार का, raj Thackeray मविआत सहभागी होणार का, अशा अनेक चर्चा रंगल्या होत्या. या सगळ्यावर काँग्रेसकडनं एक प्रकारे आता पडदा टाकण्यात आलाय. काँग्रेसकडून बीएमसीच्या निवडणुकीत एकला चलोरेचा नारा दिलाय. याबाबत माध्यमांशी बोलताना varsha gaikwad म्हणाल्या,
निवडणुका कशा लढवायच्या याचा निर्णय स्थानिक पातळीवर घेण्यास सांगण्यात आला होता. आम्ही एआयसीसीला सांगितलं की बीएमसी निवडणूक स्वबळावर लढायला हवी. समविचारी पक्षांशी आघाडी कशी होईल याबाबत चर्चा करू. आमची नैसर्गिक आघाडी पवारांच्या राष्ट्रवादीसोबत राहिली आहे. त्यांच्याशीसुद्धा आम्ही चर्चा करू. याआधीदेखील आम्ही ही निवडणूक स्वबळावर लढली आहे.
दरम्यान या सगळ्यावर काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला काय म्हणाले ते पाहूयात.
ये उसके ऊपर हमने प्रदेश कांग्रेस कमेटी के ऊपर छोड़ा गया। जहां अलायंस होना है तो अब जब महाराष्ट्र में जो चुनाव हो रहे हैं, लोकल लेवल पे छोड़ा गया है, तो जगह कुछ जगह पे अलायंस है, कुछ जगह पे नहीं। लेकिन Mumbai congress कमेटी ने यह तय किया कि हम इस मुंबई कॉर्पोरेशन के इलेक्शन में आगे ला रहे हैं।
आता काँग्रेसने स्वबळाचा नारा दिला असल्याने ठाकरेंची शिवसेना काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे.